नमस्कार, ऐक जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. 133 वसई विधानसभा भाजप महायुतीच्या अधिकृत उमेदवार सौ स्नेहाताई दुबे यांनी प्रचार दौऱ्यानिमित्त वसई पश्चिम येथील परिसरातील दुकान, medical, stationery shop, photo studio, jewellers, इतर स्थानिक दुकानदारांना भेट दिली व परिचयपत्रक देऊन संवाद साधला. विधानसभा निवडणुकीसाठी आशीर्वादही घेतले. आगामी काळात वसईचं नेतृत्व करण्याची संधी दिली तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, लोडशेडिंग, अपुरी आरोग्य यंत्रणा, शिक्षणाची दुर्दशा, पर्यटन, वाहतूक कोंडी असे अनेक महत्त्वपूर्ण प्रश्न सोडवून विकसित वसई करण्याचा आणि वसईच्या जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन, असे आश्वासन स्नेहा दुबे यांनी प्रचारादरम्यान दिले. निवडणुकीच्या प्रचारार्थ एव्हरशाईन हार्मनी सोसायटी येथे घरोघरी जाऊन दुबे यांनी मतदारांची भेट घेतली. यावेळी सोसायटींमधील रहिवाशांनी मोठ्या उत्साहात व जल्लोषात त्यांचे स्वागत केले. तसेच उपस्थितांशी अनेक महत्त्वपूर्ण विषयांवर स्नेहाताई दुबे यांनी चर्चा केली. दैनंदिन जीवनात भेडसावणाऱ्या समस्यांवर संवाद साधला व मार्गदर्शन केले.